चला ऊरका, बस झालं मेकअप बेकअप बस झालं, चला.
चला फिरायला.
हे रोजच फिरायलाच चाललो आहे, रोजच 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 काय ना काय काय ना काय काय ना काय निघतंय आणि ते निमित्त निघतंय निघतंय माणूस लगेच.
हम्म, परत माझ्या कपाटात घड्या.
वाजल्या साडेपाच, हां साडेपाच वाजल्या, साडेसहा वाजता तिथं पोचायचं होतं.
आ?
कधी जायचं?
जाईना आता काय त्याला.
जायला लागतो दीड तास.
जाते गर्दी ट्रॅफिकमुळं.
गर्दी ट्रॉफिक मग
ट्रॅफिकमुळे गाडी ताणू नका, नाहीतर जायच्या वेळ ह्या टायमाला म्हणून मला आपटत नाही ना.
हां
आधीच पर्स घे ना माझी कुठली कपाटातली.
ऊरका
झालं पाचच मिनिटात.
नाही नाही पावडर लावली तर नाही जमत होय तेव्हा.
आता कशाला लावती चालले बाहेर म्हणून तशी नाही लावत पावडर.
होय, हां. मग काय लावते पीठ?
चाललोय फिरायला आता. कुठं जाते बघा, तुम्हाला नंतर कळलच आहे का नाही.
हां जाऊ ना.
पटपट आवरते आता, गळ्यातलं घालते, चला.
अहो ते नाही, चला. हां चला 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 मित्रांनो, पुढचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला, कुठं जातो ते नक्की नाही का. दीड तास लागणार आहे, त्यामुळे आता ठेवतो, पुढचा व्हिडिओ येईल.